अतिरिक्त कार्यकारी सन्माननीय आमचे सुळ साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी सुळ साहेबांना विनंती करतोय, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचं आहे. महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता सन्माननीय यादव साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तलाटे साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय अतिरिक्त कार्यकारी अभियंता सन्माननीय सुळ साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी सुळ साहेबांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. वासुरी नगरीचे मंडल अधिकारी सन्माननीय राठोडे साहेब, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. इंदापूर नगरीच्या नायब तहसीलदार सन्माननीय कुलकर्णी मॅडम यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय राजकुमारजी डोंगे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यकारी अभियंता सन्माननीय खरोडे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. करचे साहेब, आपणास विनंती आहे, आपण सपत्नीक आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. इंदापूर नगरीच्या नायब तहसीलदार सन्माननीय कुलकर्णी मॅडम यांना विनंती आहे, कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. तुतारी बाबा पोपटजी कांबळे, आपलं मनस्वी सहर्ष स्वागत. खरं तर बेलवाडी नगरीमध्ये हा रिंगण सोहळा यशस्वी करण्यासाठी ज्यांचं लाख मोलाचं योगदान आहे, ते बेलवाडी नगरीचे ग्रामसेवक सन्माननीय करजे साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. बेलवाडी नगरीचे तलाठी सन्माननीय शिवाजी केनाट यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय, एक सूचना आहे, कॅमेऱ्याची स्टिक जर कोणाच्या बॅगेमध्ये आली असेल तर कृपया आपण व्यासपीठाशी यायचं आहे आणि ती स्टिक जमा करायची आहे. बेलवाडी नगरीचे ग्रामपंचायत अधिकारी सन्माननीय करचे भाऊसाहेब, ज्यांनी हा रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न करण्यासाठी लाख मोलाचं योगदान दिलं, ते सन्माननीय करचे भाऊसाहेब यांना विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सपत्नीक त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. बेलवाडी नगरीचे तलाठी सन्माननीय केनादे साहेब यांना विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचं आहे. करजे साहेबांचा सपत्नीक सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी करजे साहेबांना विनंती करतोय, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.